Rahaupdatenews.
दोन अज्ञातकडून महिलेची लाखोत फसवणूक. सीबीआय मधून बोलतोय, तुम्ही एका गुन्ह्यात अडकलेले असून तुम्हाला 3 वर्षांची शिक्षा होईल अशी धमकी देत चाळीसगावातील एका महिलेकडून 8.5 लाख उकळल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. या प्रकरणी जळगाव सायबर पोलिसात सुनील कुमार आणि अनिल यादव नामक अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिनांक 11 जून ते 12 जून 2024 रोजीपर्यंत मोबाईल क्रमांक 9691836755 व 8967769643 सुनील कुमार व अनिल यादव सीबीआय अधिकारी नाव सांगणाऱ्या व्यक्तीने चाळीसगाव शहरातील 42 वर्षीय महिलेला फोनवरून धमकी दिली की तुम्ही एका गुन्ह्यात अडकले असून केस मिटवावी लागेल असं सांगून विश्वास संपादन केला. त्यानंतर सदर केस मिटवली नाही तर तुम्हाला 3 वर्षाची शिक्षा होईल अशी धमकी देत संबंधित महिलेकडून खंडणीच्या स्वरूपात वेळोवेळी ऑनलाईन RTGS द्वारे तब्बल 8.5 लाख रुपये स्वीकारले. या प्रकरणी सुनील कुमार व अनिल यादव नामक व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम हे करीत आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.